कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या उंबर्डे घनकचरा प्रकल्प आहेत. पडघा येथून कचरा उंबर्डे घनकचरा प्रकल्पाला आणला गेला होता. त्याला स्थानिक नागरिकांनी प्रचंड विरोध केला. कचऱ्याची गाडी थांबवण्यात आली होती. रात्री उशिरा हा गोंधळ सुरू होता. बाहेरून आणलेली घाण इथे कशाला, ही घाण या ठिकाणी टाकू देणार नाही, असा पवित्रा नागरिकांनी घेतला आहे.
मला आज माहिती मिळाली, अक्षित इंदुलकर म्हणून माझा मित्र आहे, त्यांनी ऋतूमधनं फोन केला का ऋतूच्या इकडे अशी अशी गाडी पोरांनी अडवलेली आहे, का जिच्यातनं रक्त घाण वास येतो अशी गाडी अडवलेली आहे, त्या ती बघायची आहे. पोलीस वगैरे मागवलेत, बोलवलेत आम्ही, जरा लवकर या तुम्ही. तर मग आम्ही सगळे आलो, बरेच जण शत्रुघ्न भोईर वगैरे असे कार्यकर्ते आले आणि स- पोलीसवाले साहेब लोक डम्पिंगला गाडी घेऊन चेक करण्यासाठी आले. तर ते आम्ही चेक करतोय तर पडघ्याचं जे हलाहल कंपनी आहे डोहळे गावाला, त्याचं वेस्टेज इकडे आणून केडीएमसीच्या जे बी वॉर्डचे जे ड्रायव्हर लोक आहेत कचऱ्याच्या गाडीवरचे आणि जे कोणी कॉन्ट्रॅक्टर त्याच्यात इन्व्हॉल्व असतील ते यांच्याबरोबर इन्व्हॉल्व होऊन गाडी रस्त्यामध्ये थांबून त्याच्यात ते वेस्टेज लोड करून इकडच्या गेटवर ही लोकांना माहित सुपरवायझर लोकांना माहिती नसेल का आपल्या डम्पिंग मध्ये ही घाण पडते, तर तेही आश्चर्यचकित आहेत. आणि आज आम्ही आमचा ह्या गोष्टीला विरोध आहे का आणि ह्याच्या पूर्ण जडपर्यंत जाऊन चौकशी व्हावी ही सर्वांना विनंती.